नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे नारायणगावला. ऑन the way जर तुम्ही असाल नाशिक टू पुणे किंवा पुण्याहून नाशिकला येत असाल आणि तुम्हाला जर मिसळ खायची इच्छा असेल तर तुम्ही इथे थांबू शकता. आपण कव्हर करणार आहोत इथली मिसळ जी इथली फेमस आहे आणि अदर पार्ट्स जे काय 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 ज्या अदर देखील पदार्थ काय काय मिळतात ते पण आपण बघणार आहोत. सो तुम्ही जर आत आलात ना, बसण्यासाठी अतिशय छान अशी व्यवस्था इथे केलेली आहे यांनी आणि बरेचसे पार्किंगसाठी मोर दॅन सफिशियंट अशी जागा आहे, जेणेकरून जर तुम्ही आलात तर इथे गाडी थांबू शकतात. या इकडे आपण आता डायरेक्टली त्यांच्या किचनमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत ही मिसळ बनते कशी. या पाहूया मिसळ कशी बनते आता. दादा, आपल्यासाठी एक मिसळ बनवा स्पेशल जी आहे तुमची. ही कढी आहे आणि इथे कढीवडा देखील खूप प्रसिद्ध आहे यांचा. पाहू शकतो, या कढीवरून तुम्हाला अंदाज येईल काय बनत असेल. सो आपण आता एक कढीवडा पण ट्राय करणार आहोत. यांचा कढीवडा कसा आहे ते पण बघूया. सो दादा, एक मिसळ आणि एक कढीवडा बनवा आमच्यासाठी, जो तुमचा प्रसिद्ध आहे असा. मिसळचं पण बघा किती जबरदस्त तरी असते यांची. मिसळमध्ये काय काय बनवता तुम्ही, कशी बनवतात दाखवा आम्हाला जरा.
मटकी वगैरे.
बनवा बनवली जाते इथे बशीत. बशीत खाण्याचा एक वेगळा एक मजा असते. याच्यात काय काय घेतलंय? मटकी,
मटकी, कांदा, रस्सा. कांदा येणार त्याच्यावरती, रस्सा, सेव येणार वरती, त्याच्यावरती येणार लिंबू.
सो पाहू शकतो ही मिसळ बनलेली आहे यांची स्पेशल, ही आपण ट्राय करणार आहोत. आणि यांचा कढी रस्सा आता बघूया कसा बनवतात ते. घेतली जाते पहिले वडा, त्यानंतर येतो कढी.
सेव येणार.
आणि या कशाबरोबर खातात दादा?
पाव बरोबर. हां, पाव बरोबर.
पावाबरोबरच का? हे पहिल्यांदाच ट्राय करतोय बरं का मी कढी वडा. काय प्राइस आहे याची?
70 रुपये.
70 रुपये. हा एक वडा, त्याच्यात एक वडा आणि एक कढी.
कढी आणि सेव वगैरे आणि कोथिंबीर येणार वरती.
अच्छा, आणि मिसळची काय प्राइस?
मिसळचे 80 रुपये.
अच्छा, सो आता आपण ट्राय करणार आहोत मिसळ आणि यांचा कढी वडा. या. सो माझ्यासोबत आता मालक आहेत या हॉटेलचे. सर, आपलं नाव काय?
संदीप नाईक.
अच्छा, आणि हॉटेल कधीपासून चालू केलं आपण?
हॉटेल 2003पासून या ठिकाणी हॉटेल चालू केलेलं आहे. आज जवळजवळ आपल्या याला 20-22 वर्ष पूर्ण झालेली आहेत हॉटेलला.
अच्छा,
आणि तुम्ही पाहताय, तुम्ही आज आलात तर रोजच आपल्या ठिकाणी गर्दी त्या ठिकाणी आहे.
येस, नाही खूपच छान आहे आणि व्यवस्था पण छान अरेंजमेंट केलेली आहे. आणि इथला जो तुमचा कढीवडा आहे, मी पहिल्यांदा ऐकलं की कढीवडा पण असा एक प्रकारची डिश आहे. सो हे फर्स्ट टाइम मी ऐकतोय.
कढीवडा हा विषय असा होता का आपण एक संकल्पना मांडली होती का रोडनी जाताना जे आपले कस्टमर जातात ट्रॅव्हल करतात तर त्यांना नाश्ता केल्यानंतर त्रास होऊ नये म्हणून याच्यावर एक आम्ही उपाय शोधत होतो.
आणि
जनरली काय होतं, सगळीकडे मिसळ आणि वडा रस्सा हे तेलकट पदार्थ मिळत आहेत, म्हणून आम्ही ते ठरवलं होतं का कढीवडा एक हा नवीन एक कन्सेप्ट आम्ही आणला. आम्ही नागपूरमध्ये पाहिला होता कढी पकोडा होता आणि मग त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी कढीवड्याचं एक कन्सेप्ट आणली आणि महाराष्ट्रातला पहिला कढीवडा आपण या ठिकाणी चालू केलेला आहे.
अरे बापरे, महाराष्ट्रातला पहिला कढीवडा आहे हा?
पहिला कढीवडा.
तेच मी एवढे ब्लॉग कव्हर केलेले आहे, मी कढीवडा पण पहिल्यांदाच पाहिला बरं का. काही ग्राहक आहे आपल्यासोबत, त्यांचा आपण फीडबॅक घेणार आहोत, त्यांना मिसळ कशी वाटली इथली. सर, कशी वाटली तुम्हाला इथली मिसळ?
सर, नाशिकला आम्ही नेहमी मिसळ खात असतो, पण आता नारायणगावला खास जी मिसळ मिळते तर हे ठिकाण आहे. तर मग जाताना एकदा थोडं शौकीन असल्यामुळे मग सरांसोबत थांबलो आम्ही. मग म्हटलं चला तर.
कशी वाटली कशी? नाशिकला कम्पेअर केल्यावर नाशिक हे मिसळचं हब म्हटलं जातं. नाशिक ही संस्कृती मिसळने खूप जोपासलेली आहे आणि बऱ्याचशा लोकांना जे नाशिककर आहे ना प्रॉपर, त्यांना इतर मिसळ काही आवडत नाही बरं का, पण यांना आवडली का तुम्हाला इथली मिसळ?
हो, छान आहे मिसळ.
आणि नाशिककर हे मिसळच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर असतात, त्यांना नाशिक सोडून मिसळच आवडत नाही.
हो, नाशिक
आता आम्ही आहोत नाशिकचे, पण नाशिककरांनी तुम्हाला ओके केलेलं आहे म्हणजे मिसळ चांगलीच आहे.
मिसळ चांगली असायला पाहिजे.
सो हे आहेत नाशिकचे खवय्ये आहे. काय नाव दादा?
सर, माझं नाव कलविंदर गरेवाल आहे. तर
सो नाशिकला कम्पेअर केला तर तुम्हाला आवडली मिसळ?
हो, डेफिनेटली.
सो हा एक तिथला कढीवडा, तुम्ही जर इथे आलात ना, हा नक्की ट्राय करा. तो इथला कढीवडा खूप फेमस आहे. कढीवडा सरांनी असं सांगितलं, नाईक सरांनी, महाराष्ट्रातला पहिली जी डिश चालू केली त्यांनी ती कढीवडाची ही पहिली डिश आहे असा त्यांचा दावा आहे. ओके सर, आणि हे तुम्ही कुठून पाहिलं होतं हे?
नाही, याचं काय आलं, रस्त्यामध्ये जे आपले कस्टमर जातात ते करतात,
नाही, ती आयडिया आली रस्त्याच्या ग्राहकांना काही त्रास होऊ नये रस्त्याचा वगैरे, त्याच्यासाठी इन्व्हाइट म्हणजे.
त्रास हो
आणि ही तुम्ही ट्राय कुठे केलं होतं असं म्हणतो मी तुम्हाला?
वेगळा आहे. नाही, ट्राय केलेलं नाही आम्ही. आम्ही त्याची रेसिपी तयार केली घरी, तयार केली आणि मग त्याच्यामध्ये काय
अच्छा, ही स्वतः तयार केलेली, क्या बात आहे. ओके, सो आपण ट्राय करूया कढीवडा कसा लागतो इथला.
ट्रॅव्हलिंग के लिए लाईट रहते,
हां, ट्रॅव्हलिंगसाठी म्हणजे तुम्हाला काही त्रास होऊ नये काही, त्याच्यासाठी असलेली ही डिश. आणि ही नॉर्मल मिसळसारखीच खातात.
नॉर्मल मिसळसारखीच
क्या बात आहे, बढिया लगता है, बहुत बढिया. म्हणजे मिसळमध्ये जो तुम्हाला कोणाला त्रास होत असेल ॲसिडिटीचा वगैरे, त्याला बेस्ट ऑप्शन आहे. आणि मिसळ तर देखील त्यांची लाजवाबच आहे, नो डाऊट. मिसळ पण आलेली आहे, पण कढीवडा मला खूप आवडला. नक्की आवर्जून ट्राय करा जर तुम्ही इथे आला तर कढीवडा. आणि सरांची मिसळ याला तर काय म्हणजे तोडच नाही. जी मिसळ पाहून आपण इथं थांबलेलो आहे सो मिसळमध्ये काय देतात ते? शेव, कांदा, मिरची, पापड आणि यस,
याच्यामध्ये आपण आहे ना, याच्यामध्ये आपण कढीवडा स्पेशल पण देतो आणि मिसळ स्पेशल पण देतो.
अच्छा स्पेशल, अच्छा म्हणजे स्पेशल ऑप्शन पण अवेलेबल आहे इथे.
ते ताट भरलेलं पूर्णपणे असतं ते.
मग त्याच्यात तुम्हाला काय येतं त्याच्यात एक्स्ट्रा?
त्याच्यामध्ये 4-5 आयटम असतात. शेव असते, दही असतं, त्याच्याबरोबर भजी असतात, गोड स्वीटमध्ये लाडू किंवा जिलेबी असतो.
त्याची काय प्राईस?
त्याची 140 रुपये आपण प्लेट घेतो, पण अनलिमिटेड असतं त्याच्यामध्ये.
अनलिमिटेड. अच्छा, अनलिमिटेड आहे 140मध्ये अनलिमिटेड.
हो हो, ते हो हो हो, काही घ्या, ते भजी देतोच आपण, तेवढी ती प्लेटच संपत नाही.
हा, म्हणजे भजी घ्या, काही घ्या. अच्छा, हे एक चांगलं ऑप्शन आहे.
हां, म्हणजे
140 रुपीजमध्ये बाहेर जरी गेलो तुम्ही नॉर्मल भाजी जरी ऑर्डर केली तुम्हाला 170 180 रुपीजला मिळते आजकाल. सो इथे या अनलिमिटेड मिसळ प्लेटचा पण तुम्ही आनंद घेऊ शकतात. मिसळचा आता आपण ट्राय करणार आहोत कशी लागते. बढिया आहे, मिसळ पण अप्रतिम आहे. सो आउट ऑफ 10 जर मार्क द्यायचे राहिले तर मला कुठे मार्क कमी करायला जागाच नाही इथे, पूर्ण द्यावे लागतील तुम्हाला. आणि कढीवडा अप्रतिम. ट्रॅव्हलर्सला रस्त्यामध्ये काही त्रास होऊ नये याच्यासाठी त्यांनी केलेली ही डिश अप्रतिम आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला इथे यायचं असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं, नारायणगड, जर तुम्ही पुण्याहून नाशिकला येत असाल तर नारायणगाव सोडल्यानंतर 1.5 किलोमीटर अंतरावर तुम्हाला लेफ्ट साईडला परिवार मिसळ लागेल. आणि सरांनी सांगितलं की त्यांच्या आता 4 ते 5 शाखा देखील त्यांनी ओपन केलेल्या आहेत. सो याच्यावरूनच त्यांच्या क्वालिटी काय असेल आणि ही फाउंडर शाखा आहे असं म्हणता येईल आपल्याला. सो या इथे. आणि जर तुम्ही नाशिकवरून येत असाल तर नारायणगावच्या अलीकडे जर तुम्हाला 1.5 किलोमीटर अंतरावर राईट साईडला तुम्हाला परिवार हॉटेल हे लागेल. या आणि आनंद घ्या. कढीवडा हायली रिकमेंडेड आहे, नक्की खा. मिसळ देखील उत्तम आहे. आणि जर तुम्ही थाली ऑर्डर केली तर अनलिमिटेड 140 रुपीजमध्ये तुमचं पोट भरेपर्यंत, थकेपर्यंत, तुम्हाला ढेकर येईपर्यंत खायला मिळेल.
मिळेल.
अनलिमिटेड आहे. सो या आणि आनंद घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी ज्या नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन घेतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खातपीत राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. आता मी याचा आनंद घेतो. धन्यवाद.